दादा मतदारसंघ ठरले होते, मंत्रीपद ठरलं होतं, पालकमंत्रीपद ठरलं होतं. दिवस सांगतोय दोन हजार सतरा तारीख तुम्ही हुडकून काढा. एवढं तरी जर्नालिझम मध्ये राहावं म्हणून पत्रकारांना सांगतोय. ती तारीख कुठली होती, ठिकाण मला माहिती आहे, बैठकीला कोण होता मला माहिती आहे. त्या दोन हजार सतराच्या बैठकीला दादाही नव्हते, दादाला माहितही नव्हतं, पण खलनायक मात्र दादांना केला. याच्या अगोदर पुलोदमध्ये सरकार स्थापन केलं, भारतीय जनता पार्टी सोबत केलं, ते त्यांनी केलं, ते संस्कार. आणि दोन हजार एकोणीस ला पवार साहेबांच्या संमतीनं पहाटेची शपथ, मी साक्षीदार आहे. आणि मी जर खोटं बोलत असेल तर माझी ब्रेन मॅपिंग सुद्धा कुणीही करू शकतो, माझी तयारी आहे. संमतीनं तिथं दादांना तोंडावर पाडला, दादा खलनायक झाले. पण आजपर्यंत जीवनात ब्र शब्द दादानी काढला नाही. का? दादाला हृदय नाही, दादाला माणूस म्हणून जगायची संधी नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने दादांना वाकड्या नजरेने बघावं, खलनायक म्हणून बघावं, यासाठी फक्त राजकारण केलं गेलं. कायम महाराष्ट्राच्या जनतेसमोर दादा एक खलनायक व्हावे. खलनायकाच्या पलीकडे दादाची कधीच आयुष्यात प्रतिभा चांगला विकास करणाऱ्या पुरुषाची म्हणून पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या भागातल्या मातीतल्या माणसाला मोठं करण्यासाठी काबाड कष्ट करणं, ही ओळख कधी दादाची होऊ दिली नाही. याची दादानी कधी प्रसिद्धी नाही केली. पहाटे पहाटे पाच वाजता उठून एखादं काम बघते, तुमच्याकडे सात वाजता मामा आले, कधी दादानी कामासोबत सेल्फी काढला का? मी जर सात वाजता बघायला आलो असतो.